परत ऐकायचं आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या म्हणताय. आता याचं काय सांगायचं आहे? हे सगळं जे आहे फिरताय, सगळं व्हायरल होत आहे. वडेट्टीवार, एकच मुद्दा घेऊन तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. पण जरांगेच्या तिथे जाऊन एक बोलणार, मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे म्हणून. अंबडच्या मिटिंगमध्ये येऊन तुम्ही सांगा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, नंतर आमच्याकडे आमचा परत पाठ फिरवणार, हे कसं काय शक्य आहे? आणि म्हणून मी त्यांना सांगितलं त्या संपादकांना, बघा हे व्हिडिओ तासा तासाला जर तुम्ही बदलायला लागलात तर ओबीसी समाजाचा घात होईल. तुमचं लक्ष, मी पक्षासाठी काम करत नाही इथे, हे कुणी पक्षासाठी काम करत नाही. आम्ही इथे ओबीसीसाठी काम करतो. आम्ही पक्षाच्या दावणीला बांधले गेलो नाही. पक्षाच्या वेळेला आम्ही पक्षाचं काम करू, पण ओबीसीचं आल्यानंतर फक्त ओबीसीसाठीच लढणार. तुम्हाला राजकारण करू नका. तुम्ही फक्त तिथे देवेंद्र फडणवीसला काढा, देवेंद्र फडणवीसला काढा. अरे तुम्हीच तर म्हणाला होतात ना मराठा समाजाला आरक्षण द्या, आणि परत म्हणतात देवेंद्र फडणवीसला काढा. तुमचं राजकारण आहे. ज्यांनी हे दिलं, हे सगळं केलं, त्या विखेंचं नाव घ्या ना, ते नाही, त्याच्यातून तुमचं राजकारण डोकावत आहे. मेहरबानी करा. मला माहिती आहे तुमच्या सगळ्या पूर्ण मतदारसंघामध्ये ओबीसी आणि मागासवर्गीय आहे. तुमचे नेते सुद्धा ओबीसी बद्दल आता चांगलं बोलतात, आणि तुम्ही वारंवार जर बदलत असाल तर हे चालणार नाही.
आणि राहिला, ज्यावेळेस मी मंचावर गेलो होतो त्यावेळेस कुणबी मराठवाड्यातील ओबीसी मराठा समाजाच्या संदर्भात हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी मराठा कुणबी असलेले 2800 नोंदी होते. मी विरोधी पक्षनेता होतो, अधिकृतपणे सांगतो. त्यामुळे तो विषय काढून की मी जे म्हणालो ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये, तर त्या नोंदीनुसार त्यांना प्रमाणपत्र किंवा ओबीसीमधून द्यायचं असेल तर अजिबात आमचा विरोध नाही, त्यांना दिलं गेलं पाहिजे. ही काल पण भूमिका होती, आज पण भूमिका आहे. आता मलाही कळत नाही की भुजबळ साहेबांना एवढा संताप माझ्या संदर्भातला काय यावा.
मी म्हणालो मी तर कधी काही विरोधात बोललोच नाही, त्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उभा केला नाही. आता एवढंच म्हणालो मी, आता जरांगे जरांगे हे जे पुराण चाललेलं आहे तो जरांगे पुराण हा सुरू ठेवा, पण सरकार पुराण सुद्धा वाचलं पाहिजे ना, कारण GR कोणी काढला? सरकारने काढला 2 सप्टेंबरचा GR. पण ते आम्ही सरकार पुराण वाचतच नाही. आणि जरांगे म्हणजे Maratha versus OBC, Maratha versus OBC, आणि मूळ तुमच्या हक्कापासून वंचित करण्याचं काम, तुमच्यावर अन्याय करण्याचं काम, जसं ज्यावेळेस जरांगे पाटील त्यावेळेस तिथे दिले गेले त्यावेळेस भुजबळ साहेब सुद्धा मंत्रिमंडळात आहेत ना, त्या ठिकाणी विखे पाटील जर जाऊन ते करू शकतात तर कॅबिनेटमध्ये सुद्धा तो विरोध ते केले म्हणतात, पण आम्ही त्यांचं स्वागतच केलं. तर जरांगेच्या संदर्भात गुन्हा करून मी गेल्याचा एक व्हिडिओ करून हा आत्ता विषय काढण्याची गरज काय होती? तर त्यामध्ये नागपूरमध्ये निघालेला अफाट मोर्चा पाहिल्यानंतर भाजपाला भीती वाटली आणि आपल्या फॅक्टरीतील एक फेक नेरेटिव्हच्या फॅक्टरीतील एक नेत्याला पुढे करून मला टार्गेट करण्याचं काम केलं जात आहे. त्याबद्दल भुजबळ साहेबांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो.